नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं असेल, नाश्ता झाला असेल. माझा झाला आहे चहा पाणी, नाश्ता काही नाही केला कारण नुसतं चहा पिलो आहे. आणि आज चाललो आहे दवाखान्यात, जरा पोट दुखतंय म्हणून, BP बी वाढतोय म्हणून डॉक्टरनं बोलवलं आहे. पण डॉक्टर म्हणलं काही खाऊन येऊ नको, म्हणलं चहा पिला तर चालेल का, तर म्हणलं चालतंय. तर मला वाटते खाल्ल्यावर काही तपासणी करता येत नसेल, <clears throat> मग काही नाश्ता पिष्टा नाही केला, नुसता चहा पिलो. या चहा पिलो आणि आंघोळ पाणी होऊन पारोसं काढून चाललं आहे जरा. मग ते डॉक्टरनं सांगितलं आहे खाऊ नका काय, नुसतं चहा पिला तर चालतंय म्हणून. <clears throat> तर चाललं आहे आता मी एसटीनं जाणार आहे, कारण गाडीवर नाही जाणार. आणि बघू आता डॉक्टर काय म्हणते ते काय नाही ती, <clears throat> कारण आता गाडी हाणायला एकाला दोघं लागते ती ना, त्याच्यामुळं मग एकटाच जाणार आहे, कारण गाडीवर जायचं म्हणलं की चक्कर आली नव्हतं. मग चालले. आणि जरा ह्या 15 दिवसात वजन पण कमी झाले, 3 किलो वजन कमी धावते जरा. त्या दिवशी तपासलं ना, रक्त तपासलं डॉक्टराला त्या दिवशी. <clears throat> तर काय दादा म्हणते ती तुम्ही लई इवळता हे करता, <clears throat> पण हाय असू द्या, काय चाललंय बरं जाऊ द्या. माझं आज ह्याचं काय नाही, दवाखान्यात तर जायचं यायचं. तुमचं चहा पाणी झालं का, कसं काय पाऊस पाणी झालं का? आता मी रान रोटरून ठेवलं आहे, जर पाऊस आला ह्या 10 तारखेपर्यंत वापसा भेटला तर तुरी करायला त्याला, नाही जर वापसा झाला किंवा पाऊस नाही आला तर मग ज्वारीच करावं लागेल. आणि आज आभाळ आले, वारं बी शांत आहे जरा आज, <clears throat> बघू काय होते काय नाही ते. तर आला पाऊस तर बरं झालं, आला पाऊस तर तुरीन थोडा उडीत करायला येईल, नाही तर मग <clears throat> सगळं ज्वारी करायला येईल. टेन्शन झालं, BP वाढलेला आहे थोडा. आणि डॉक्टरनं सांगितलं की तुम्हाला टेन्शन घेऊन BP वाढला <clears throat> तर कसं असतं, सारखं ते हृदयाचं ठोकं वाढल्यासारखं होते. माझं असं काय होतं, धडकी भरल्यानं होते काळीच, हृदयाचं ठोकं वाढल्याने, त्याच्यामुळं अटॅकची संभावना का काय असं <laughs> माझी मलाच वाटते. मग म्हणजे असू द्या काय असेल ते असं, कारण आता बघू उद्या हा शुक्रवार, <clears throat> आज गुरुवार आहे. उद्याशाला म्हणले आता चुलत भावांना सगळ्याला सांगितलं, उद्याशाला बघू आता जाग्याचं नियोजन काहीतरी करून घर चालू करून, कारण आईला बी जाऊन आणायचं आहे मुंबईला. कारण ग्रामसेवकचा फोन आलता, योगेश भाऊ तुमच्या मम्मीला घेऊन या, <clears throat> पैसे दोनदा येऊन माघारी गेले ते. झालं आता आषाढी वारीला सातवं भाऊचं मासिक येते, मग सातवं मासिक येते तर सातवं मासिक म्हणल्यावर तिथनं किती 5च महिने राहिलं, <clears throat> मग 5 महिन्यात घर व्हायला पाहिजे बांधून असं मला वाटतंय.
तर असं आहे. तर असू द्या, जरा चालता अशक्तपणा बी आलाय चालताना. आणि मग काय होतंय, जेवण जात नाही, ते पोट दुखतंय म्हणून त्याच्यामुळे मी एकच टाईम जेवतोय. आणि दोनदा मटण खाल्लं होतं, नॉनव्हेज खाल्लं होतं. नॉनव्हेज खाल्ल्यावर अंगाला गांध्या पण आल्या आणि खाल्लं दोन तीन वेळा, पण त्रास होतोय. मग मी आता ह्या काही मागच्या दोन वेळेस त्या दिवशी त्या मावशी मानलेल्या त्यांनी बोलवलं होतं जेवायला, पण नाही खाल्लं तिथं काय मी. कारण काय होते, खाल्लं का असं पोट दुखतंय, जडपणा होतंय आणि <clears throat> अंगाला गांध्या पण येते. असंच झालं दोन तीन वेळा. त्यामुळं एकतर अंडं नाही खात, कोंबडं नाही, चिकन नाही, कोंबडी नाही, बकऱ्याचं मटण आणि मच्छी खात होतो. तर ते पण दोनदा खाल्लं तर अंगाला गांध्या आल्या. खावं तर काय. आता रात्रीसुद्धा मी जेवाय बोलवलं होतं, मच्छी घेतली होती पण नाही खाल्ली. आणि त्यातमध्ये कसं आहे, नवनाथाची समाप्ती होती, पारायण होतं, त्याच्यामुळं तिथं जेवाय बोलवलं होतं पाहुण्यानं, मग तिथंच खाल्लं. त्याच्यामुळं मग हे मटणाचं काही खाल्लं नाही मी. आंघोळ केली, कडे लावले घराला. भाभी कुठे ते गेले, बाहेर गेले ते वाटतं, इथं राहते ते. भाभीने कपडे वाळवून गेले ते बाहेर. आमचं घर इकडं आहे. आमचं म्हणजे आम्ही वापरतो ते, आमचं म्हणजे आमचं नाही, वापरतो ते. पसारा ठुलाय सगळा. धुलया. हे बरणी धुवून ठेवली त्या एका ताईने लोणचं दिलं होतं. हे पण इथं बरणी धुवून ठेवली. ताईने एका लोणचं दिलं होतं, पण ते लोणचंला हलवलं नाही का कशामुळं काय बुराच लागला सगळा, त्याच्यामुळं काय करताच आलं नाही. आता पिठं पण संपले ते सगळी, गिरणीत दळण ठेवावं लागेल. का गेल्या मासिकाला आणलं होतं थोडं थोडं दळून. आता मासिकाला म्हणलं तरी आता 20 एक दिवस होता आलं. 20 एक दिवस होता आला आता. ह्यात लसूण आहे. हे लसूण द्यायचं त्या मावशीने मागितलंय, म्हणलं असू द्या, द्यायला येईल त्यांना म्हणलं. मला बी दिलेला होता थोडा त्यांनी लसूण. येतो देऊन लसूण जाऊन ये. आपल्याला पोटच्या लेकरांनी खाऊ पिऊ घालते ते, मग आपण तर खाई लसूण मला बी. तसंच आपण बी लोकांचं 10 वेळा खाल्लं तरी आपलं कशाच्या ना कशाच्या रूपाने एकदा तरी असावं असं मला बी वाटतं. तर आहे मला एक पेंडी लसणाची अजून.
दवाखान्यात जायचंय, सोबतीला कोण नाही म्हणून एकटाच जाणार आहे. काय करायचं, नाही इलाज आहे. आभाळ आले आज जरा. आज काय नाश्ता पाणी नाही किंवा काय नाही, चहा पेलोय निसता. आता ह्याच्यावर बघा किती काय काय म्हणते नी, लई वळतंय, अमकं होतंय, तमकं होतंय. ज्याचं दुखणं जातं त्यालाच माहिती काय करायचं. आणि आईवडिलाशिवाय कोण कोणाचं नसतं ह्या कलियुगात. कितीही कुणाला जीव लावा, कितीही कुणाला आपुलकीने हे करा, कोण नसतं. ते म्हणतात की भाड्याचं घर अन खाली कर, तसं काम आहे. असू द्या, परमेश्वराला माहीत असतं आपण कोणासाठी काय केलेलं आहे ते. आपल्यावर वेळ आली आज, देवानं आपल्याला एकट्याला ताकद द्यावी बस. मूग आहे ते ही मूग डॉक्टरनं खायला सांगितलं होतं, म्हणून त्या दिवशी अर्धा किलो मूग आणलं. म्हणलं संध्याकाळच्याला भिजू घालायचं, कच्चंच भिजू घालायचं आणि ते सकाळ अनुशापोटी थोडं थोडं खायचं, खायला लावलं ते कडधान्य म्हणून. जरा <clears throat> अशक्तपणा व्हायला पण ह्याला झालं ते मुग भुंग मुगाला. चला आता 10:30 वाजले ते, जायचंय पुढच्या कामाला. मुगाला लगेच भुंग होते ते. नाही काय ह्याला ती मुग आणलं होतं, बघितलंच नाही खेळा. त्या दिवशीच आणलं होतं ना, 8 दिवसात तर लगेच पीठ झालं ह्याला, भुंगच झालं ते. ते बघितलं आता तर त्याला भुंगा लागायला लागल्या ते. म्हणलं जरा पाकडून ठेवा उन्हात थोडं. अहो लगेच मुगाला भुंगा होते ते.
सगळ्या होते मुगाला, मटकीला.
हा लगेच होते ते भुंग ह्याला. आपाला बरं आहे का? ते दिवशी मला म्हणलं उठवून खाटावर बसव, मी बघितलं ती दुधाची पिशवी ठेवायची होती फ्रीजमध्ये, आणि मला म्हणलं उठवून बसव. मी म्हणलं उठवलं, खाटावर बसवलं, पडलं फिडलं तर पंचायतच आहे अजून म्हणलं.
ती तसंच करते खाटावर.
मग बसवलं मी पुन्हाच्याला, पण मी म्हणलं बसाल का आपा, तर म्हणलं बसतो म्हणलं. बोलाय बी येत नाही काय की, असं काही कळतच नाही मला, तर काहीच कळलं नाही.
जास्त असं बाहेर.
हां कळलंच नाही काय. पुन्हा मी म्हणलं आपण बसवून जायचं, पुन्हा पडलं फिडलं तर. मी म्हणलं बसा खालीच.
अलीकडे जरा झोपते, त्याच्यामुळे भीती वाटते.
होय की, पडलं फिडलं म्हणजे अजून पुन्हा चालायचं ती बी पंचायत.
पंचायत.
लय अवघड आहे हा. लय थकला वा आपा वहिनी वारल्यापासून तर.
त्या महिन्यात.
तर लईच हे झालं.
लईच थकलं. नाहीतर येत होतं इकडं, फिरत होतं, चालत होतं चांगलं. ह्याला जरा उन्हात ठेवतो थोडं.
बरणी ठेवायची उन्हात.
हा, उन्हात ठेवतो जरा. हे कुठं आज ऊन बी नाही. बाबी, तुम्ही जायचं आहे काय रानात? रानात जायचंय. हे मुग आहे ते थोडं वही ठेवायचं होतं रानात, ह्या उन्हात. आणि पाऊस आल्यावर कोण काढायचं? मी बी जायचंय. अर्चना वहिनी पिष्ट होतं, सांगतो त्यांना. अर्चना वहिनी तर मुग ठेवल्यात आहे, पुन्हा एवढं पाऊस आल्यावर ठेवा घरात. अहो अहो मुंगच झाले याला, पण नीट केले आता सगळं काढले ते किडकं बिडकं. मुग ठेवल्या ते वाळायला हो का इथं. मी चाललोय जरा दवाखान्यात. चला मग मित्रांनो, चाललोय आता कपडे घालून. आमचा ब्लॉगचा चॅनल कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या वेळेमध्ये. बाय.